महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. याचा फार मोठा फटका मराठवाडा विभागाला बसल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. मी स्वतः राज्यभर दौरा अतिवृष्टी जी झालेली आहे त्या पाहणीचा दौरा मी राज्यभर फिरत करत आहे. माझ्यासमवेत पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ कांबळे हे उपस्थित आहेत. तसेच आमच्या जिल्ह्याचे माननीय अध्यक्ष राजाभाऊ राऊत हे सुद्धा पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आणि हा राज्यभर दौरा करत असताना मी स्वतः आज सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला, त्या भागामध्ये विविध गावांना भेटी दिली आणि आज मी धाराशिव येथे भूम आणि परांड्याचा दौरा मी आज किंवा उद्या सकाळी हा दौरा करणार आहे आणि या भागाची पाहणी करणार आहे. परंतु मध्यंतरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा साहेब यांनी सुद्धा या भागाचा दौरा केला. परंतु या दौरा करताना त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांनी एक प्रश्न विचारला की आम्हाला काय मदत आणि कोणती नेमकी मदत मिळणार आहे. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राजकारण करू नका. मुळात शेतकरी कशाला राजकारण करेल, शेतकरी का राजकारण करेल, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्याला खडसवलं आणि सांगितलं राजकारण करू नका. पुढे जाऊन उपमुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा जे मध्ये काय मला वाटतं धाराशिव जिल्ह्यामध्येच ते झालं, काही वाटप केलं, मदत केली, त्या मदतीमध्ये त्यांचा फोटो सुद्धा त्या प्रकार ह्याच्यामध्ये दिसला आणि त्यांनी फोटो लावून ते मदत जाहीर केली, मदत वाटली, दिली. परंतु याला शेतकऱ्यांनी सुद्धा विरोध केला असं समजतं. परंतु मुळात ज्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब होते त्यावेळेस त्यांनी बॉम्बस्फोट ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांनी त्या रामगोपाल वर्मा डायरेक्टरला घेऊन गेले होते ते ताजमहल बघण्यासाठी, त्यावेळेस तत्काळ त्यांचा राजीनामा झाला. परंतु माझा प्रश्न आहे की तुम्ही एवढा मोठा अतिवृष्टी झाली राज्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, आणि त्यावेळेस तुम्ही मदतीवर फोटो लावताय, पॉकेटवर फोटो लावताय, काय चाललंय काय राज्यामध्ये? त्यामुळे आमची स्पष्ट मागणी की राजीनामा का झाला नाही? मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो की तात्काळ राजीनामा एकनाथ शिंदे साहेबांचा घ्यावा या प्रकरणासाठी. काय चाललंय काय राज्यामध्ये, शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली? मी आज पाहणी केली, सगळ्यांच्या घरात पाणी घुसले, घर अख्खं पूर्ण म्हणजे घर पूर्ण पाण्यात आहे काही लोकांचं, अशी परिस्थिती निर्माण झाली. पुस्तकं आहेत, मुलांचे कपडे आहेत, काय परिस्थिती झाली, जेवायला अन्न नाही, सगळं आज अन्नधान्य वाहून गेले. शेतकऱ्यांना मदत झालीच पाहिजे ही आमची मागणीच आहे. पंजाब राज्य एवढी मोठी मदत करते, महाराष्ट्र का मदत करत नाही? आर्थिक राजधानी भारत मुंबई, भारताची. मदत मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे. आमची मागणी की 50 एकरी एकरी 50,000 रुपये मदत जाहीर करा राज्य सरकारने. अजूनपर्यंत माझ्या माहितीनुसार 5,000 रुपये जी मदत जाहीर झाली ती पुचली सुद्धा नाही. लोकांचं मत आहे, मी आता फिरलोय, बघितलंय, विचारपूस केली की त्यांचं मत आहे, कोणी आमच्याकडे आलं नाही, साधा आमदार देखील आमच्याकडे आला नाही. काही लोकांचं मत आहे. हे काय चाललंय काय राज्यामध्ये? आपण म्हणतो शेतकऱ्यांचं शेतकरी अन्नदाता आहे, पण सरकार समजतं का? सरकारला माझा प्रश्न आहे की तुम्ही समजता का? माझं तर मत आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मध्ये जे आले होते त्यांनी पिकनिक केली आणि निघून गेले. काय जाहीर केलं? ओला दुष्काळ तुम्ही जाहीर का नाही केला? का तुम्हाला पैसे द्यायचे नाही का शेतकऱ्यांना? इलेक्शनच्या निवडणूकच्या पार्श्वभूमीवर विविध योजना जाहीर करता तुम्ही, हे योग्य नाही हे गोष्टी ना. जेव्हा स्वतःच जळतं ना त्यावेळेस कळते. ज्यावेळेस तुम्ही वर्षावर आला माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही रेन्युशन केलं, किती कोटीचं रेन्युशन केलं, किती लाखाचं रेन्युशन केलं, प्रत्येक मंत्री रेन्युशन करतो. काय शेतकऱ्यांची अवस्था आहे? फक्त शेतकरी शेतकरी बोलतो, मी शेतकऱ्यांसाठी कोण काय करते? संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस मजूर पक्ष स्थापन केला होता त्यावेळेस बाबासाहेबांनी पहिल्यांदा मोर्चा शेतकऱ्यांसाठी काढला होता. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अहो नीट विचार केलं तर त्यांनी मदत काही 2000 कोटी काय पुढे काही जाहीर केलेली आहे. आज सोयाबीनची बॅग 3500 रुपयाला येते. 7,000 रुपये जर शेतकऱ्याला मिळाले तर तो काय त्या उरलेल्या 3,500 घेणार काय? ही चेष्टा लावली शेतकऱ्यांची अक्षरशः. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला पहिलं तुम्ही बाहेर काढा, सत्तेतून खेचा खाली, त्याशिवाय यांना समजणार नाही. त्यामुळे माझं मत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 50,000 एकरी शेतकऱ्याला मदत जाहीर नाही, पोचा त्यांच्या खात्यात टाका पैसे. अजूनपर्यंत तुम्ही जे बोललेले ते पैसे सुद्धा मिळत नाहीत. काय प्रकार काय चाललाय? त्यामुळे माझी मागणी लवकरात लवकर तात्काळ मदत करा, त्यांचे अश्रू पुसा. तुम्ही राज्यकर्ते आहात ना, तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे. प्रश्न विचारला तुम्ही म्हणता राजकारण केले, काय काय प्रकार काय चाललाय? हे आमचं शेतकऱ्यांना मदत मिळावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि मी पुढील विविध जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये स्वतः फिरून शेतकऱ्यांचे काय विषय ते सरकारमध्ये पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही आमच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तसेच आमच्यातर्फे जी काही छोटी काही मदत होती ती सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्यांच्या नावानं शेती आहे त्या शेतकऱ्यांना मदत मिळेल, पण जे कष्टकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्यांचं काय?
हेच मी मुद्दा मांडून आलो आता की शेतकऱ्यांना ठीक आहे, शेतकऱ्यांना मदत झालीच पाहिजे, परंतु शेतमजुरांचं काय? शेतमजूर आज शेतमजुरांना जमीनच नाही, त्यांची परिस्थिती काय करणार आहे, त्यांना कसं मदत करणार हे सुद्धा राज्य सरकारने जाहीर करा ना. शेतमजूर हा शेतीसाठी काम करत असतो आणि त्याचं घर त्याच्यावर चालते, रोजंदारी त्याच्यावर चालते. त्यामुळे मी सरकारला आपल्या माध्यमातून मागणी करतो की त्यांना आता प्रत्येक महिन्याला 3 वर्ष तुम्ही प्रत्येक खात्यावर 10,000 रुपये टाका शेतमजुरांच्या, ही माझी मागणी. आणि ही मागणी मी केलेली, तर सांगायला तुम्हाला तर राहिलं होतं माझं, ती परत एकदा तुमच्या माध्यमातून मी मागणी केलेली की त्यांना 10,000 रुपये 3 वर्ष टाका, त्यांच्या शाळेचा मुलाचा खर्च उचला शेतमजुरांचा, ही गोष्ट केली पाहिजे ना.
हे सरकारचं काम आहे आणि सरकारने करावं ही आमची मागणी.
संजय राऊत यांनी शिवसेनेच्या जे किट दिले होते त्याच्यावर आक्षेप घेतला होता. त्यावेळेस परंडा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं होतं की ही जी किट देतो आम्ही ते आमच्या वैयक्तिक पक्षातर्फे देतो, शासनाचे नाही, त्यामुळे धावलेले फोटो आहेत त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. एक आणि दुसरा विषय असा आहे की आपण म्हणतो की शेतकऱ्यांना या सरकारला खेचलं पाहिजे, या सरकारनं बहुमतापेक्षा अधिक संख्याबळ असेल तर सरकारला कसं खेचलं?
नाही नाही, मुळात तुम्ही जो पहिला प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर असं आहे की जरी तुम्ही जरी पक्ष चालवता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तर तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. तुम्ही आता तुमचा फोटो टाकून प्रत्येक गोष्ट तुम्ही घरात देता का मुलांना खाऊ वाटताना? तुम्ही घरात जेवण देता, त्याच्यावर तुम्ही ताटावर तुमचा फोटो टाकून देता का? उपमुख्यमंत्र्यांचा सवाल आहे माझा. तुम्ही आज तुमची जनता आहे ना, सरकारला काय समजते जनता? हे सरकार आहे आपलं, एक परिवार सारखा असतो आपण. आणि परिवारातला जर आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात राज्याची, तुम्हाला लोकांनीच केलेलं आहे, आणि तुम्ही जर बिंदास तुम्ही फोटो टाकता म्हणजे राजकारणच करताय. आता निवडणूक आहेत ना जिल्हा परिषदच्या, त्यावर राजकारण करताय स्पष्टपणे दिसते. आणि दुसरा प्रश्न उत्तर असं आहे की सरकार, मी लोकांना काय सांगतोय, जर सरकार मदत करत नसेल तर यांना खालीच खेचलं पाहिजे. आहेत ना निवडणुका जिल्हा परिषद, दाखवून द्या ना, त्यांना समजेल ना काय ताकद आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांची ताकद दिसलीच पाहिजे. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस प्रॉब्लेम येतात फक्त येतात, पिकनिक करतात आणि निघून जातात राज्यकर्ते. काय चाललंय, काय करायचं काय? आज त्यांच्या घरी जेवण नाही, तेच सांगताना झोपायला जागा नाही, सगळा चिखल आहे घरात. आता बघायला ना, आता बघायला येणं गरजेचं आहे. वरून नुसतं हेलिकॉप्टर मधून बघून फायदा नाही ना. आता पाऊस, आता पाणी बाजूला झालंय, आता घराची अवस्था काय झाली ते आम्ही डोळ्या डोळ्यांनी पाहतोय ना. काय लांबून येऊन फक्त पाणी बघून जाणं हे योग्य नाही. फक्त पाणी बघून जाता तुम्ही.
आता तुम्ही पाहणी केली आहे, मागणी केली आहे उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची.
राजीनाम्याची नाही मागणी केली,
आता
नाही केली राजीनाम्याची नाही मागणी. सरकार, शेतकऱ्यांनी सरकार हे करावं येणाऱ्या काळामध्ये.
सरकारने राजीनामा मागितला.
काय म्हणताय?
मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा सांगितलं.
असं बोलले.
जर तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही रस्त्यावर उतरणार.
आम्ही मुळात महाराष्ट्रामध्ये जे मराठवाड्यामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर देतो मी की मराठवाड्यामध्ये जो अतिवृष्टी झाली, पहिला पक्ष आरपीआय खरात गटाने मोर्चा काढलाय, बैलगाडी घेऊन, शेतकरी घेऊन. तुम्ही माहिती घ्या, बीड जिल्ह्यामध्ये पहिला खरात गटाचा मोर्चा आहे, सचिन खरात गटाचा मोठ्या प्रमाणावर, असं नाही की छोट्या प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर पहिला मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आरपीआय सचिन खरात गटाचा मोर्चा झालेला आहे. आणि पुढे सांगतो, जर शेतकऱ्यांना मदत नाही मिळाली तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन सचिन खरात गटातर्फे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिसेल.
आता तुम्ही पाणी चालू करायला अनुदान वाटप त्या खात्यावर वर्ग व्हायला लागले, नेमकं तुम्हाला उशीर झालाच नाही पडत.
काय काय म्हणाले?
अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित व्हायला लागले आणि
तेच सांगतोय मी आता. मी आता दौरे करून आलो, सोलापूर जिल्ह्यात दौरा करून आलाय. मी नावं सांगतो गावाची, हातूर, वांगी, वडक बाळ हे गावाची नावं आहेत.
विषय असा आला, अनुदान शेतकऱ्यांच्या जमा व्हायला लागली, आता तुम्ही पुन्हा पाणी टाकायचं, नेमकं काय आहे?
मी तेच सांगतोय परत की व्हायला लागले आणि झाले ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि सरकार कुणाला शेतकऱ्याला देतं, शेतकऱ्या काय हे करत नाही. शेतकरी हा लोकांना राज्याला जगवतोय, माणसांना जगवतोय. आज शेतकऱ्यांची सांगतोय ना तुम्हाला, शेतकऱ्यांच्या घरामध्ये मुलाबाळांची कपडे फाटलेले आहेत, जे कपडे आहेत ना शाळेचे कपडे, ते कपड्याचं काय, मुलांचे आज शिक्षणाचे सगळे कागदपत्र वाहून गेले, त्या कागदपत्रांचं काय, सगळ्या गोष्टी ही मागणी कानावर घालण्यासाठी आम्ही आलेलो. या शेतकऱ्यांच्या काय काय गरजा आहेत, काय काय हे सरकारपर्यंत पोहोचले पाहिजे ना. एकच नुसती गरज नाही तुम्ही आम्हाला अनुदान खात्यावर टाका, ही गरज नुसती नाही. आम्हाला गरजा भरपूर आहेत. आज आधार कार्ड छोटी गोष्ट आहे, आधार कार्ड सुद्धा वाहून गेलेले आहे. आधार कार्ड कसं देणार तुम्ही, कास्ट व्हॅलिडिटी कशी देणार तुम्ही, कास्ट सर्टिफिकेट देणार कसे, हे छोटे छोटे मुद्दे आपल्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून हे सरकारला पोहोचले पाहिजे, यासाठी आम्ही आवाज उठवतोय आणि यासाठी हे दौरे करतोय की शेतकऱ्यांचे काय प्रॉब्लेम झालेत नेमके खालच्या पातळीपर्यंत, हे जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत गेले पाहिजे, यासाठी आम्ही फिरतोय.
आपले कार्यकर्ते काय ग्रामीण लोक आहेत का?
ग्रामीण रूटला एक तर ध्यानात ठेवा, कार्यकर्ते आहे का प्रश्न तुमचा मुळात चुकीचा आहे. कसा प्रश्न चुकीचा आहे की तुम्ही उद्या म्हणसाल की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते 1989 साली काहीच नव्हते, मग तुम्ही भारतीय जनता पार्टीला म्हणणार का तुम्ही 89 साली, ऐका ना एक मिनिट,
आज आज उदाहरण देऊ नका आणि आम्हाला चुकीचा प्रश्न करू नका. आम्ही विचारलेलं तेवढं सांगा.
ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणतोय, मी तुम्हाला
नाही नाही, आम्ही विचारलेलं तेवढं सांगा आम्हाला. तुम्ही परत गुमराह करू नका. आम्ही तुम्ही विचारलेलं तुम्हाला चुकीचं आहे का?
काय सांगतो ऐका ना,
तुमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आता ह्या 5 वर्षाच्या जिल्ह्यामध्ये?
बोलू का?
बोला ना.
प्रश्न असा आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला की तुमचे कार्यकर्ते काय करणार आणि किती कार्यकर्ते आहेत, किती कार्य, तुम्ही जर असं नाही ना किती कार्यकर्ते प्रश्न जर विचारला तुम्ही, मग मी तेच म्हणतो की भारतीय जनता पार्टी 1989 साली ऐका ना 2 खासदार होते, बरोबर आहे, आणि त्याच्या अगोदर पार्टीच अस्तित्वात नव्हती, परंतु ती पार्टी काम करत होती.
हा, आता किती कार्यकर्ते किती?
त्यामुळे कुठल्याही पार्टीची सुरुवात ही कमीच असते प्रमाणात असते कार्यकर्त्यांच्या. त्यामुळे तुम्हाला आम्ही सांगतो की जरी आमची पार्टी कमी असेल पण आवाज आमचा हा मुंबईपर्यंत जाणार. मी आताच सांगितलं, मराठवाड्यामध्ये जरी मोठे पक्ष असतील तर आरपीआय सचिन खरात गटाने हा मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढला. तसाच मोर्चा जरी तिथं हजाराच्या संख्येने काढला असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 100च्या संख्येने गेला. आमचे कार्यकर्ते कमी असतील परंतु आम्ही शेतकऱ्यांसाठी आपल्या माध्यमातून सांगतो की आवाज आम्ही नक्की उठवणार.
सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी जाहीरपणे कबुली दिली की समाज कल्याण विभागाचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीसाठी वळवला जातोय आणि त्याच्यामुळे सामाजिक न्याय विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्याची अंमलबजावणी नीट होत नाही. त्याच्यावर काय तुमची पक्षाची काय?
नाही, मुळात आता शेतकऱ्यांचा विषय चाललाय, ठीक आहे, तरी पण उत्तर होतो. मुळात काय झालंय माहिती का, समाज कल्याण खात्याचा निधी हा मुळात घटनात्मक त्याला संरक्षण असतं, त्या निधीला, दलित आणि आदिवासींच्या निधीला. तरी सुद्धा राज्य सरकारने हा निधी वर्ग केला. आणि परत काय उदाहरण दिलं, हाच निधी आम्ही त्याच लाडक्या बहिणींना आम्ही वळवतो. मुळात त्याच लाडक्या बहिणींना म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब असं त्यांना स्पष्टीकरण द्यायचं होतं एक प्रकारे. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगतो, मुख्यमंत्री साहेब, हे घटनात्मक तुम्ही ते पैसे आहेत समाज कल्याण खाते, बाबासाहेबांनी त्याला घटनात्मक दर्जा दिलेला आहे त्या गोष्टीला, ते पैसे तुम्ही वर्ग कसे करताय हा आमचा प्रश्न आहे. आम्ही मध्यंतरी समाज कल्याण मंत्र्यांना रिक्वेस्ट केली होती, तुम्हाला जर मंत्रीपद सांभाळता येत नसेल, तुम्हाला तुमचा निधी खात्याचं सांभाळता येत नसेल तर राजीनामा द्या ना. आणि तुम्हाला हाच निधी सुचला का, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही चांगला मुद्दा उपस्थित केला, कारण वर्षानुवर्ष दलित समाज, आदिवासी समाज हा पिछडलेला आहे ना, मागासवर्गीय म्हणजे त्यांच्यावर सामाजिक आणि शैक्षणिक अन्याय झालेला आहे, त्यामुळे आणि तरी सुद्धा आज तुम्ही तोच निधी उचलता आणि परत देता, हे तर नवपेशवाई, नवपेशवाई.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं मागील 8 दिवसामध्ये 8 दिवसापूर्वी जाहीर केलं की SC मध्ये उपवर्गीकरण येत्या 3 महिन्यात होईल. याच्यावर काय म्हणताय?
मुळात ह्याबद्दल माझं स्पष्ट असं मत आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, मी मुख्यमंत्री साहेबांना सांगतो, साहेब बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समाजावर हजार वर्ष सामाजिक शैक्षणिक अन्याय झालेला आहे त्या समाजाला SC अनुसूचित जाती, ST अनुसूचित जमातीच्या माध्यमातून घटनात्मक आरक्षण दिलेलं आहे. आणि तो एक समूह आहे, ती काय जात नाही, ती SC म्हणजे जात नाही किंवा ST म्हणजे जात नाही, तो एक समूह आहे. या समुदायाला बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे की हा समाज त्या बरोबरीने इतर समाजाच्या बरोबरीने यावा आणि त्याला ते प्रतिनिधित्व मिळावं. पूर्ण समाजाला मिळत नाही आरक्षण, ते प्रतिनिधित्व मिळतं. मुळात मुख्यमंत्री साहेबांना आपल्या माध्यमातून विनंती करतोय, मागासवर्गीय समाजामध्ये फूट टाकू नका, कारण एका समाजाने मागितलं तुम्ही लगेच समिती बसवता, समिती कशी बसवता, एक सदस्यीय, ठीक आहे. तुम्हाला जर आरक्षण आमचं मत आहे की ABCD करू नका, हा समाज फोडू नका, कारण या समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक गरजा एकच आहेत, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या समूहाला एकत्र करून आरक्षण दिलं. या समाज जर फुटला तर हा एकमेकाच्या कोणत्याही परिस्थिती उभा नाही राहिला पाहिजे, माझं आमचं मत आहे. हे भाऊ आहे आम्ही एकत्र आणि एकत्र काय राहिलं पाहिजे, हे आमचं पहिलं मत आहे. आता तुम्ही जो प्रश्न मुद्दा येतो त्या मुद्द्यावर की जर एखाद्या भावाला घर फोडायचंच असेल आणि खरंच ते आरक्षण मागायचं असेल, आमचं पुढे जाऊन मत आहे, सरकारला मागणी करणार नाही की ती समिती जी केली तुम्ही एक सदस्य, ती 59 जातीची करा, कारण शेड्यूल कास्टमध्ये 59 जाती आहेत. सगळ्यांचं मत नोंदवा ना की तुम्हाला अबकड पाहिजे का, लोकशाही ना, आणि जाती जनगणना करा आणि जाती जनगणनेच्या आधारे ते वर्गीकरण करा, आणि वर्गीकरण केल्यानंतर हे वर्गीकरण राजकीय क्षेत्रात पण लागू करा, म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका, विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुकीमध्ये करा, म्हणजे सगळ्या समाजाला बरोबरीने वाटा मिळेल लोकसंख्येच्या आधारे.
मुळात आम्हाला घर फोडायचं नाही, आम्हाला घर फोडायची इच्छा नाही, पण कुणाला फोडायचं असेल, कारण 2011च्या जनगणनेनुसार नवबौद्ध समाजाची लोकसंख्या ही 8.5%, मातंग समाजाची 2.5%, चांभार समाजाची 1% झाली 12% आणि राहिला 1%. 1% मध्ये 56 जाती आहेत. 56 जाती जर म्हणत असतील आम्हाला नाही फुटायचं, तर आमचं मत आहे की आम्ही त्यांना घेऊन चालू. ज्यांना बाहेर निघायचं, जे घर फोडायचं ते त्यांनी इच्छा तुमची, लोकशाही शेवटी प्रश्नच नाही. परंतु आमचं मत आहे की हा समूह आहे, आपण एक आहेत, आपल्या गरजा एक, त्यामुळे आपण एकत्र राहिलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना पण सांगतो आम्ही, मुख्यमंत्री साहेब वर्गीकरण करू नका, हा समाज एक आहे.
नाही, तरी तो न्यायालयाचा आधार घेता.
यस, बरोबर. न्यायालयाने काय सांगितलं सर? न्यायालयाने असं सांगितलंय की इम्पिरिकल डाटा जर असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही राज्य करू शकता, राज्याला ती परवानगी दिली, परवानगी, आदेश नाही. आणि कुठल्याच राज्यामध्ये ते केलेलं नाही. का महाराष्ट्रामध्ये करताय तुम्ही जाणीवपूर्वक? मुळात महाराष्ट्र हे राज्य समतेचं राज्य आहे. रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले, शाहू, आंबेडकर, अहिल्याबाई होळकर या विचाराचं राज्य आहे. हे गोळवळकर आणि हेडगेवार यांच्या विचाराचं राज्य नाही. त्यामुळे कृपया करून माननीय मुख्यमंत्री साहेब मागासवर्गीय समाजामध्ये फूट टाकू नका आणि वर्गीकरण करू नका.
लक्ष्मण हाके यांनी SC मध्ये दोन जातीचा समावेश करा अशी न्यायालयाने मागणी केली इतर राज्याप्रमाणे.
ठीक आहे, लक्ष्मण हाकेंना मी सांगू इच्छितो की लक्ष्मण हाकेजी, आपण ओबीसी चळवळ करत तुम्हाला चांगलं वाटवतं, परंतु तुम्ही मध्यंतरी चिथावणीखोर भाषा केली. तुम्ही म्हणता आमच्याकडे 11 मुलं आहेत, चुकीचं आहे. हे मनुवाद आहे, हा मनुवाद झाला. तुम्ही मुली का नाही म्हणल्या लक्ष्मण हाकेंनी की आमच्याकडे 11 मुली आहे म्हणलं, हे का नाही म्हणले तुम्ही? शाहू महाराजांचं उदाहरण देता, शाहू महाराजांनी भावाच्या मुलीचं लग्न इतर समाजावर लावून दिलं. अहो मुलीचं दिलं ना, हे उदाहरण सांगताय ना तुम्ही. आणि तुम्ही बोलताना मराठा समाजाला म्हणताय का आमच्याकडे 11 मुले, कुठली बोलण्याची पद्धती लक्ष्मण हाकेजी? हा तुमचा पोटामध्ये मनुवाद आणि तोंडामध्ये शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर हे दिसते. लक्ष्मण हाकेंना मी सांगू इच्छितो, लक्ष्मण हाकेजी तुम्ही जी मागणी केली, मला कुठल्या समाजाबद्दल वाईट बोलायचं नाही, सगळे समाज आपण एक आहोत, बहुजन आहोत आपण. बाबासाहेबांनी नारा दिलाय, बहुजन हिताय बहुजन सुखाय. परंतु तरी पण सांगतो लक्ष्मण हाकेंना, लक्ष्मण हाकेजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची केस कापली नाही हो. क्रायटेरिया आहे ना SC समाजामध्ये येण्यासाठी. मागासवर्गीय गाव कुसाबाहेरची लोक आहेत ना SC समाजामध्ये, ST समाजामध्ये जंगलातली लोक आहेत ना, जंगलात निसर्गामध्ये राहिलेले लोक आहेत. हे क्रायटेरिया जर पूर्ण केलं तर येऊ शकतात, पण क्रायटेरिया पूर्ण नाही करू शकत. का माहित का? ज्यांनी संविधान लिहिलं ना बाबासाहेबांनी, त्यांचीच केस कापली गेली नाहीत. हे मी नाही म्हणत, बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांनी लिहून ठेवले. मग कशी काय मागणी करताय?
भाजपनं ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाच्या नावावर ओबीसी विरुद्ध मराठा, बंजारा विरुद्ध वंजारी, बौद्ध विरुद्ध मातंग असा जो काय जातीय कलह माजलेला आहे, काय म्हणताय, याकडे कसं बघता?
हे तुम्ही प्रश्न, हे तुम्ही मत मांडले, तुम्ही मला प्रश्न विचारला, हे माजवले. आमचं असं पहिली गोष्ट मत आहे, भारतीय जनता पार्टीने हे जे तुम्ही म्हणताय ते करू नये असं माझं पहिलं मत आहे. कारण हे राज्य एकच उत्तरात सांगतोय, शिवाजी महाराज फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचं राज्य आहे, हे समतेचं राज्य आहे, हे तुम्ही कलह करू नये असं आमचं मत आहे. कारण बहुजन समाज हा एक समाज आहे, मी पहिलंच सांगतो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरपीआय तुमचं खरात गटाची काय भूमिका राहील, कोणासोबत युती करेल, आघाडी करेल, काय?
मुळात मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर आघाडीमध्ये आहे आणि मला एक जागा मिळावी किंवा दोन जागा मिळावा यासाठी पेक्षाही मला आज बहुजन समाज एकत्र राहणं ही काळाची गरज आहे. फार मोठा शत्रू होता की वैचारिक शत्रू, ज्याचं नाव आहे RSS, Bharatiya Janata party. त्यामुळे एक जागा मिळते, दोन जागा मिळते, आजचा तो माझा विषय नाही. माझा विषय आहे की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही पवार साहेबांना भेटून आम्ही वाटा मागू ना की आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला नियोजन मंडळावर घ्या, आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला ते ऐपत सगळी ऐपत पाहून, कर्तृत्वाची सगळ्यांची ऐपत पाहून, आमची इथं राजा राऊत आहेत, इथं काम करतात, त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या इथं काही गोष्टी डोक्यात आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजन मंडळ म्हणा, काही वेगवेगळ्या समिती असतात महानगरपालिकेच्या, ते मागण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि जर कार्यकर्ते खाली सक्षम असतील आर्थिकरित्या, कारण इलेक्शन लढायला पैसे लागतात, आर्थिकरित्या सक्षम असेल आणि कर्तृत्वरित्या सक्षम असेल तर नक्कीच त्या आम्ही तो वार्ड किंवा तो विभाग जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका नक्कीच मागू, हे आपल्याला आम्ही सांगू.
पक्षवाढीसाठी आपला अजेंडा काय?
मी सध्या पक्षवाढीसाठी एकच अजेंडा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बाकी माझ्याकडे काहीच अजेंडा नाही. तो विचार भारतामध्ये पसरवणे हाच आमचा अजेंडा आहे, बाकी काहीच आमच्याकडे विचार नाही.
या जिल्ह्याचं नामांतर धाराशिव झालंय, तरी पण आपण उस्मानाबाद टाकलं. नेमकं काय आपल्याला पाहिजे? काय संदेश?
नाही नाही नाही, तसं काय नाही. ते तसं काय, होय बरोबर, ते आता कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि जुनं ते नाव आहे. आपल्या जिल्ह्याचं नाव हे धाराशिव आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल अभिमान आहे.
महाबोधी विहारच्या संदर्भात तुमचं म्हणणं काय? मधल्या काळात आंदोलन झाली, मोर्चा झाले.
हो बरोबर. एक तर काय झालं, ते 1949ला जो बीटी ऍक्ट केला, तो बीटी ऍक्ट केला तर तो ऍक्टच चुकीचा.
येस.
त्या ऍक्टमुळे काय झाले, इतर समाज त्यामध्ये मंडळी आहेत. आणि आज जर आपण राम मंदिर पाहिलं किंवा कुठल्याही धर्माची कोणत्याही, आपण सगळ्या धर्माचा रिस्पेक्ट करतो, सर्व धर्म समभाव संविधानानुसार देश चालतो. जर आपण पाहिलं तर या बौद्ध विहारच्या समितीमध्ये इतर समाज लोक घेतले कोणत्या कारणावरून, हा कोणता ऍक्ट आणला, त्यामुळे हा बीटी ऍक्ट रद्द करण्यात यावा आणि हा रद्द करून पूर्णपणे ती बौद्धांच्या ताब्यामध्ये ते बौद्ध विहार देण्यात यावं ही मागणी गेली कित्येक वर्ष समाज करत आहे. कोणतेही सरकार आलं ते झालेलं दिसत नाही. असं नाही का आमचा आरोप नाही हा सरकार, कोणतेही सरकार आज अजूनपर्यंत झाले नाही. आम्ही सगळ्यांना मागणी करतोय, आज विरोधी पक्षाला सांगतोय की तुम्ही आमच्यावर या आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा सांगतोय की आपण लवकरात लवकर जाहीर करा. आणि आठवले साहेबांना पण आपल्या माध्यमातून सांगतो की आठवले साहेब मला वाटते मोर्चा काढणार आहे, आठवले साहेब मोर्चा काढणार, त्यांचं मी अभिनंदन करतो मनापासून. पण यासाठी आठवले साहेबांनी मनापासून प्रयत्न करावेत एवढी आमची मागणी आहे साहेबांना.
धन्यवाद.